मागच्या पण व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की बाबा खूप साऱ्या भरत्या आहेत, फक्त तुम्ही हार मानू नका आणि लगेचच या ठिकाणी महानगरपालिकेत सुद्धा सुवर्ण संधी तुमच्या समोर आलेली आहे मित्रांनो. त्यामुळे संपूर्ण व्हिडिओ तुम्ही स्वतः अगोदर पहा, पात्रता, वयोमर्यादा, अभ्यासक्रम संपूर्ण माहिती. आणि तुम्हाला वाटलं की खूप जबरदस्त व्हिडिओ आहे, ही संधी माझ्या जिवलग मित्र मैत्रिणी नातेवाईकांपर्यंत शेअर करायचा आहे, तर त्यांना सुद्धा तुमच्या जिवलगांपर्यंत नक्की नक्की हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांना सुद्धा या भरतीचा लाभ घेता येईल. हा फॉर्म भरल्यानंतर याची एक परीक्षा असते, तर त्या परीक्षेची संपूर्ण तयारी या ठिकाणी आपण तो video lecture, e book, P D F notes हे सर्व तुम्हाला फक्त तीनशे नव्वद रुपयेमध्ये उपलब्ध करून दिलेलं आहे, तर त्याचा सुद्धा तुम्ही नक्की लाभ घ्या. आणि जे ऑलरेडी EXAMWADI pattern three point ओमध्ये जॉईन आहेत तर त्यांनी हा स्पेशल घ्यायची काही गरज नाही, ऑलरेडी त्यांच्या कोर्समध्ये आपण हा देत आहोत. ज्यांनी आठशे पन्नासचा हा कोर्स घेतलेला आहे त्यांनी सेपरेट घ्यायची काही सुद्धा गरज नाही. आपले हे जे काय आहे डेली लाईव्ह क्लास, मग सरळ सेवा भरती, रेल्वे भरती, एम पी एस सी काम आहे, सगळ्यांची तयारी वन टाईम या ठिकाणी एकाच फीमध्ये होत आहे, तर याची सुद्धा नक्की तुम्ही लाभ घेऊ शकता. जर तुम्हाला वाटतं की मला कोणती ना कोणती एखादी भरती काढायचीच आहे तर नक्की तुम्ही डेली लाईव्ह क्लासला आपल्या जॉईन व्हा, कारण एवढ्या सगळ्या भरत्या आपली वाट पाहत आहेत. गृह विभागाची आता सप्टेंबरमध्ये दहा हजाराची पोलीस भरती येणार आहे, जलसंपदा विभाग आहे, कृषी विभाग आहे, महसूल विभागाची तलाठी भरती येऊ शकते, वन विभागाची ऑलरेडी अकरा बारा हजार आपल्याला वनसेवकची भरती भरती मंजूर झालेली आहे, लवकरच ती जाहिरात येईल मित्रांनो. म्हणजे तुमचं दहावी झालेलं असेल, बारावी झालेलं असेल, ग्रॅज्युएशन झालं असेल आणि तुम्हाला वाटतं की मला दोन हजार पंचवीस सव्वीसमध्ये कोणती ना कोणती या ठिकाणी एक भरती काढायचीच आहे, एक सरकारी नोकरी मिळवायचीच आहे, तर नक्की या नंबरला कॉल करा. कोणकोणत्या तुम्हाला संधी आहे, तुमचं दहावी बारावी ग्रॅज्युएशन होऊन त्याचं मार्गदर्शन तुम्हाला या ठिकाणी केलं जाईल. सोबतच तुम्हाला डेली लाईव्ह क्लास जर या ठिकाणी जॉईन करायचं असतील तर बिंदा जॉईन करा. एक वर्ष व्हॅलिडिटीसह तुम्हाला सर्व या ठिकाणी सर्व सरळ सेवा परीक्षा, सर्व या ठिकाणी रेल्वे परीक्षा, M P S C combine, T C S, I B P S पॅटर्ननुसार येणाऱ्या भरत्या, बँकिंग भरत्या, ह्या सर्वांच्या या ठिकाणी तुम्हाला डेली लाईव्ह क्लासेस आठशे पन्नासमध्ये या ठिकाणी एक वर्ष व्हॅलिडिटीसह भेटत आहे. अधिक माहितीसाठी स्क्रीनवर जो नंबर दिसतो त्यावरती नक्की कॉल करू शकता. तर नुकतीच मित्रांनो ही नवी मुंबई महानगरपालिकेची जाहिरात आपण बघू शकता, सत्तावीस तीन दोन हजार पंचवीस रोजी या ठिकाणी म्हणजे आत्ता आत्ता जस्ट या ठिकाणी जाहिरात आलेली आहे. यामध्ये भरपूर सारे पदं आहेत मित्रांनो. सरळ सेवा सरळ सेवा भरतीने ही सर्व रिक्रुटमेंट या ठिकाणी पार पाडायची आहे. सरळ सेवा भरतीने ऑनलाईन पद्धतीने तुम्हाला अर्ज करायचे आहेत. अर्ज करण्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. एकूण सहाशे वीस पदं आहेत, ठीक आहे, एकूण सहाशे वीस वीस पदं आहेत महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांसाठी. या ठिकाणी वेगवेगळ्या या ठिकाणी पदं आहेत. आता जर वेगवेगळ्या संवर्गामध्ये पदं आहेत, याची पगार जर बघितलं तर अडतीस हजार सहाशे पासून स्टार्टिंग आहे. अशी वेगवेगळी पदं आहेत, परंतु आपल्याला या सगळ्या वेगवेगळ्या पदांबद्दल या ठिकाणी आज पाहायचं नाही, त्यावरती सेपरेट कधीतरी बघूया आपण. परंतु आज आपल्याला बारावी वाल्यांसाठी फक्त या ठिकाणी बघायचं आहे की बाबा बारावी वाल्यांसाठी कोणतं पद आहे, तर बहुउद्देशीय आरोग्य कर्मचारी हिवताप हे पद आहे. फक्त बारावी या ठिकाणी तुम्हाला पाहिजे, कोणताही अनुभव वगैरे पाहिजे नाही, हे आपण या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे. पंचवीस हजार पाचशे स्टार्टिंग वेतन आहे, ते एक्क्याऐंशी हजार शंभर एवढं तुम्हाला या ठिकाणी वेतन या ठिकाणी भेटत आहे, हे लक्षात ठेवा. ऑनलाईन पद्धतीने या ठिकाणी अर्ज करायचे आहेत. अर्ज कधीपासून कधीपासून कधीपर्यंत करायचे आहेत, तर अठ्ठावीस तारखेपासून या ठिकाणी अर्ज सुरू आहेत, म्हणजे उद्यापासून याचे अर्ज मित्रांनो सुरू आहेत. लिंक आत्ताच मी डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला देऊन ठेवतोय, जसं बारा वाजल्या तुम्ही अर्ज करायला सुरुवात करायची आहे. याचा जर अंतिम दिनांक जर बघितलं तर अकरा तारखेपर्यंत या ठिकाणी अकरा मे दोन हजार पंचवीस पर्यंत तुम्ही अर्ज या ठिकाणी करू शकता. एक महिना तुम्हाला जवळपास दिलेला आहे, तर त्या दरम्यान तुम्हाला अर्ज करायचे आहेत. परीक्षा फी या ठिकाणी एक हजार रुपये ओपनसाठी तुम्हाला ठेवलेली आहे आणि मागास प्रवर्गासाठी नऊशे रुपये फी एवढी भरत आहे. तर अभ्यास अभ्यास सुद्धा तुमचा तसाच या ठिकाणी तगडा झाला पाहिजे मित्रांनो, याची तुम्ही या ठिकाणी अगोदरच खबरदारी घ्यायची आहे. मग या ठिकाणी वेगवेगळी पदं आहेत, आता त्याच्याबद्दल मी तुम्हाला सांगितलं की सेपरेट बाकी पदांबद्दल बोलणार आहोत. आता फक्त बारावी वाल्यांसाठी जे पद आहे, बारावी वाल्यांसाठी जे पद आहे वीस नंबरचं पद आहे, तर त्याच्याबद्दल या ठिकाणी बोल बोलणार आहोत. जसं की या ठिकाणी आपण बघू शकता बहुउद्देशीय आरोग्य कर्मचारी हिवताप गट क, गट क चं हे पद आहे, चांगलं पद आहे मित्रांनो. पंचवीस हजार पाचशे ते एक्क्याऐंशी हजार शंभर पर्यंत या ठिकाणी तुमची वेतन श्रेणी असणार आहे. आपापल्या कॅटेगरीनुसार या ठिकाणी वेगवेगळी पदं दिलेली आहेत. टोटल एक्कावन्न या ठिकाणी पदं आहेत. मग आपापल्या कॅटेगरीनुसार आपण बघू शकता किती पदं आहेत. ओके, आणि जसं की तुमचे तुमच्या कॅटेगरीला जर समजा एखादं पद नसेल तरी ताण घ्यायची गरज नाही, कारण खुला जो असतो पद, राखीव अ सॉरी अराखीव जो पद असतो, खुला प्रवर्ग हा सगळ्यांसाठीच असतो, हे लक्षात ठेवायचं आहे. म्हणजे असं नाही की बाबा माझं या ठिकाणी आता मी या ठिकाणी भूकंपग्रस्त आहे आणि मला या ठिकाणी एकही पद नाही तर मी भरू का नको, असं नाही. तुम्हाला इथं काही जरी पदं नसली तरी हे जे काही खुला प्रवर्ग असतो तर त्या प्रत्येकासाठी या ठिकाणी पदं राखीव आहेत, या ठिकाणी आपण बघू शकता. त्यामुळे खुल्या प्रवर्गात तर प्रत्येकजण या ठिकाणी मोडतच असतो. मग या ठिकाणी काय लागतं शैक्षणिक अर्हता, तर शैक्षणिक अर्हता जर या ठिकाणी बघितलं तर तुम्हाला काय सांगितलं मित्रांनो, तर महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाची विज्ञान शाखेतील उच्च माध्यमिक शालांत प्रमाणपत्र म्हणजे बारावी पाहिजे आहे. बारावी विज्ञान म्हणजे बारावी सायन्स, ओके, बारावी सायन्स ज्यांचं झालेलं आहे, तुमचे जे पण जिवलग मित्र मैत्रिणी नातेवाईक असतील ज्यांचं बारावी सायन्स झालेलं आहे, मराठी भाषेचं ज्ञान तर आपल्याला सगळ्यांना असतं, त्याचं काय ताण घ्यायची नाही. कोणतंही या ठिकाणी तुम्हाला एक्स्ट्रा कोर्स त्यांनी सांगितला नाही. हां, आता एक कोर्स जो सांगितलेला आहे तर तो तुम्हाला सांगितलं की बाबा निवड तुमचं ज्यावेळेस या ठिकाणी तुमचं सिलेक्शन होईल, सिलेक्शन झाल्यानंतर दोन वर्षात तो उत्तीर्ण व्हायचा आहे. मग सिलेक्शन झाल्यावर तुम्ही कसंही या ठिकाणी तो कोर्स जो आहे एम पी डब्ल्यूचा तो करू शकता. त्यामुळं त्याचं सिलेक्शनच्या अगोदर काही घेणं देणं नाही हे लक्षात ठेवा. आता फक्त बारावी सायन्स ज्यांचं ज्यांचं झालेलं आहे तर त्यांनी त्यांनी काय करायचं आहे, बहुउद्देशीय आरोग्य कर्मचारी याचा फॉर्म बिनधास्त भरायचा आहे. अभ्यास करून घ्यायची जबाबदारी पूर्णपणे आमच्यावरती सोडा. त्याचा अभ्यासक्रम काय आहे, फॉर्म भरल्यानंतर त्याची एक परीक्षा असणार आहे, शंभर गुणांची परीक्षा आहे, दोनशे या ठिकाणी मार्क असणार आहेत, शंभर प्रश्न दोनशे मार्क या ठिकाणी तुम्हाला असणार आहे, दोन तास तुम्हाला वेळ असणार आहे. एम सी क्यू पद्धतीत बहु वस्तुनिष्ठ बहुपर्यायी म्हणजे एक प्रश्न असतो आणि त्याच्याखाली चार ऑप्शन असतात. मराठीतून ही परीक्षा असणार आहे, बारावीच्या स्तरावरती परीक्षा असणार आहे. मराठी व्याकरण, इंग्रजी व्याकरण, सामान्य ज्ञान, बौद्धिक चाचणी आणि संबंधित विषय याच्यावरती हा तुम्हाला टोटल या ठिकाणी काय मित्रांनो डिपेंड आहे. तर याचं तुम्हाला सर्व कंटेंट आपल्या या कोर्समध्ये दिलं जात आहे. मग तुम्हाला वाटतं की मला रेकॉर्डेड फक्त पाहिजे आहे तर तुम्हाला रेकॉर्डेड या ठिकाणी भेटून जाणार आहे. व्हिडिओ लेक्चर ई बुक आहे तीनशे नव्वद रुपयामध्ये. तुम्हाला वाटतं की मला नाही, कोणती ना कोणती या ठिकाणी मला सरळ सेवा परीक्षा या ठिकाणी क्रॅक करायचीच आहे आणि येणाऱ्या पण परीक्षांची तयारी लाईव्हमध्ये पण करायची आहे तर बिंदास तुम्ही आठशे पन्नास या ठिकाणी जॉईन करू शकता मित्रांनो. आतापर्यंतचे विद्यार्थी जे जॉईन झालेले आहेत त्याचा अनुभव आपण टेलिग्राम चॅनलवरती टाकलेला आहे. यामध्ये जे विद्यार्थी सक्सेस झालेले आहेत त्यांचे पण अभिप्राय आहेत. जे विद्यार्थी या ठिकाणी आपल्या क्लासचे जुने विद्यार्थी आहेत त्यांचे अभिप्रायसुद्धा या ठिकाणी तुम्हाला पाहण्यासाठी दिलेले आहे, जेणेकरून तुम्हाला या ठिकाणी एक अंदाज येऊ शकतो की बाबा या ठिकाणी कशा पद्धतीने या ठिकाणी आपलं टीचिंग होत असतं. या ठिकाणी आपण बघू शकता महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातून विद्यार्थी जे जॉईन झालेले आहेत वेगवेगळ्या परीक्षांना, तर त्यांनी हे दिलेले या ठिकाणी अभिप्राय आहेत, आपण या ठिकाणी बघू शकता. लखनचा अभिप्राय या ठिकाणी सर क्लास जबरदस्त आहे आणि एकदम सोप्या पद्धतीने शिकायला भेटलं. ओके, त्यानंतर या ठिकाणी वेगवेगळे अभिप्राय आपण या ठिकाणी बघू शकता. ठीक आहे, तर हे सगळे विद्यार्थ्यांचे या ठिकाणी अभिप्राय आहे. सुनीता यांचा सुद्धा अभिप्राय या ठिकाणी आपण बघू शकता. ओके, पॉज करून वाटलं तर तुम्ही या ठिकाणी आपण पाहू शकता. तर असे वेगवेगळे या ठिकाणी अभिप्राय आहेत. त्यानंतर किशोर यांचा हा अभिप्राय या ठिकाणी बघू शकता. सर तुम्ही जे टीचिंग करत आहात ते अमेझिंग आहे, समजत आहे. ओके, आणि हेच पाहिजे असतं मित्रांनो. एकदा का तुम्हाला समजायला लागलं की अभ्यासामध्ये गोडी वाटायला लागते आणि एकदा का गोडी वाटायला लागली की कोणताही विषय किती हार्ड असू दे तो तुम्हाला सोपा वाटायला लागतो. त्यामुळं नक्की नक्की जॉईन करा. अगदी बेसिकपासून अगदी सुरुवातीपासून या ठिकाणी तुम्हाला शिकवलं जाईल. स्वाती काय म्हणत आहे, स्वाती यादव सांगलीवरून या ठिकाणी. ओके, तर या ठिकाणी सर तुम्ही किती अभ्यास केला सर, डीपमध्ये शिकवता सर, माझं झेडपी शाळेत शिक्षण झालेलं आहे. ओके, असं म्हणजे त्यांना अगदी त्यांच्या लहानपणीच्या शिक्षकांच्या या ठिकाणी त्यांना आठवण येते. वैष्णवी सुद्धा या ठिकाणी अभिप्राय तुम्ही बघू शकता पॉज करून. ओके, लगेच समजत आहे शिकवलेलं वगैरे वगैरे. तर असं प्रत्येकाचं या ठिकाणी अभिप्राय आहेत. यामध्ये मग जे सक्सेसफुल विद्यार्थी झालेले आहेत, कोणी तलाठी भरती क्रॅक केलेले आहेत, कोणी एम पी सी क्रॅक केलेले आहेत आणि त्यांच्या या ठिकाणी ते सिलेक्शन लिस्टनुसार आपण या ठिकाणी तुम्हाला विथ प्रूफ दिलेलं आहे. हे सगळं या ठिकाणी आपण बघू शकता, वेगवेगळ्या परीक्षेमध्ये त्यांचं सिलेक्शन झालेलं. त्यामुळे अगदी जबाबदारीने तळमळीने या ठिकाणी शिकवलं जाईल, त्यामध्ये कोणताही या ठिकाणी डाऊट नाही. तर नक्की आठशे पन्नासची बॅच जॉईन करा. अधिक माहितीसाठी स्क्रीनवर जो नंबर दिसतोय त्या नंबरवर तुम्ही कॉल करा, व्हॉट्सअप करा आणि हा फॉर्म नवी मुंबई महानगरपालिकेचा आवर्जून या ठिकाणी बारा बारावी सायन्स झालेल्या तुमच्या इतर मित्रमैत्रिणींपर्यंत सुद्धा नक्की नक्की शेअर करा. धन्यवाद.